नमस्कार कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समितीचे कांदा बाजार भाव. बाजार समिती कोल्हापूर, आवक होती सात हजार एकतीस क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती चंद्रपूर गजवाड, आवक होती सातशे सात क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार पाचशे रुपये, कमाल दर होता दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार रुपये. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक होती सतरा हजार पाचशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार तीनशे रुपये, कमाल दर होता तीन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती सातारा, आवक होती एकशे दहा क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार शंभर रुपये. बाजार समिती कराड, आवक होती एकशे दहा क्विंटलची, किमान दर भेटला दोन हजार रुपये, कमाल दर होता दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार चारशे रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक होती पंचवीस हजार तेरा क्विंटलची, किमान दर भेटला तीनशे रुपये, कमाल दर होता तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार रुपये. बाजार समिती बारामती, आवक होती चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार पाचशे रुपये. अशा प्रकारे महाराष्ट्रातील आज कांदा बाजार भाव होते. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.